नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 25 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी 2601, सरसंद्र 2718, जास्तीत जास्त दर 3001 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, या ठिकाणी आवक 8 क्विंटलची, कमीत कमी 2301, जास्तीत जास्त 2301 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 20 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वत्र 2150, जास्तीत जास्त दर 3050 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 100 क्विंटल, कमीत कमी 1501, सरसंद्र 2041, जास्तीत जास्त 2252 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 543 क्विंटल, कमीत कमी 4184, सर्वत्र 4668, जास्तीत जास्त 4866 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक 26 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 4119, जास्तीत जास्त 5901 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 51 क्विंटल, कमीत कमी 4920, सरसंद्र 5298, जास्तीत जास्त 5945 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 45 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 5475, जास्तीत जास्त 6101 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 563 क्विंटल, कमीत कमी 6076, सरसंद्र 6201, जास्तीत जास्त 6289 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 23 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 5250, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 3967, जास्तीत जास्त 5301 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल उडीद जाते काळा, या ठिकाणी आवक 1896 क्विंटल, कमीत कमी 4176, सरसंद्र 5571, जास्तीत जास्त 6371 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी, आवक 62 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंद्र 5133, जास्तीत जास्त 6230 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 18 क्विंटल, कमीत कमी 6200, सरसंद्र 8500, जास्तीत जास्त 9000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 2440 क्विंटल, कमीत कमी 3788, सरसंद्र 4144, जास्तीत जास्त 4257 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.